या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील श्री गटाजी हनुमान मंदिर येथे हनुमान जन्मोत्सव निमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते व त्याच ठिकाणी श्री गटाजी हनुमान मंदिर तर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केले. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज संत्रानगरी पोस्ट ऑफिस परिसरामध्ये श्री गटाजी महाराज देवस्थानच्या वतीने हनुमान जयंती महोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. इथे महाप्रसादसुद्धा आयोजन चालू आहे, सोबतच हनुमान रक्तदान शिबिरासुद्धा आयोजन होत आहेत. इथे काही देवस्थानचे क पदाधिकारी आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत या देवस्थानचे पदाधिकारी देवेंद्र भाऊ आहेत. देवेंद्र भाऊ, काय सांगू शकाल तुम्ही?
सर्वप्रथम अ, सर्वांना हनुमान जयंती जन्मोत्सवाच्या मी शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. पण त्यावेळी नवीन उपक्रम म्हणून यावर्षी आम्ही एक रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. नागपूरची रेनबो ब्लड बँक जी आहे त्यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम अति आनंदाने पार पडत आहे व आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आपल्यासोबत बजरंग दलचे काळेदादा आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
दरवर्षी हा आम्ही हा हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम राबवतोच. यावर्षीसुद्धा आम्ही रक्तदानाचं याच्या याच्यामध्ये एक हे वाढवलेलं आहे नवीन उपक्रम.
श्री गटाजी महाराज देवस्थानच्या वतीने हनुमान जयंती महोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने रक्तदान शिबिरासुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षी महाप्रसादाचं आयोजन होत असतात, परंतु यावर्षी त्यांनी महाप्रसादासोबत रक्तदान शिबिराचं आयोजन घेत आहेत. सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असणारी देव संस्था म्हणजे श्री गटाजी महाराज देवस्थान सम समिती आहेत आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. त्यामुळे इथे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal.